काही कळालं तुम्हाला काल?
काय हो डेपुटी?
आपल्या शेजारच्या गावातला धरला ना.
हा
मग कट्टा व्यापारी.
काय सांगता?
मग बाहेरून कट्टे येत होते आणि इथं ते डिलिव्हर करत होते.
ते कट्ट्याचं लय अवघड आहे डेपुटी, तुम्हाला सांगतो ना अण्णा, परराज्यातून आहे ना 10,000 म्हणू नका, 20,000 म्हणू नका, कोणी कट्टी किती अहो, पण याच्यामुळे हे होतंय ना.
अवघड आहे भाऊ. अहो हे आणि ही टोळी सक्रिय आहे, टोळी सक्रिय झाली. बरं ती दहशत अशी ना की ते कट्टे जिथं पाहिजे तिथं डिलिव्हरी, मग त्यातले एक जण जातो बरोबर, सगळे पाळत ठेवून असते तर. आणि जरी धरला गेला तर कोण नाव एकटं नाव सांगत नाही.
नाही नाही, ते त्यांच्या धंद्यात ते लय अवघड आहे.
त्यांच्या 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 दयाच्या इरात आहे.
हा, नाव नाही सांगत, जीव जाईन पण नाव नाही सांगायची, ते अशी असते.
हा, पण मला सांगा ना अण्णा, आज कट्टे जर गावापर्यंत यायला लागले, सोप्या गोष्टी आहेत का या?
नाही ना, सर्वसामान्य जीवन मुश्किल होऊन जाईन, कोणी धरी ना अंधाराचा राहतोय आपल्याला.
आणि ह्या टोळीला लोक घाबरूनच राहते.
हा मग आणि कोणाकडे कोणाकडे नाही आपल्याला काय माहिती अण्णा.
हा काय माहिती.
अवघड गोष्ट आहे रे.
हा
गाव पातळी अवघड गोष्ट, कोणी कोणाला हे ठेवून पुढं
काय हा म्हणतो जे आल्या कोणाच्या नादी लागू नको बरं का, नाही तर होईन कार्यक्रम.
तुला कोणाला कोणत्या पोराच्या नादी
बी या भोय तू नीट राहा.
हा, आडं बोलायचं नाही.
लागवतो, कोणाच्या नादी लागू नको. ही येडे राहते तर पोरं, उद्या कोणी ठोकलं काय तर आपलं काय माहिती.
मग अहो सात
होय,
हे काय
रस्त्याने चालता चालता आडवं लागलं लगेच काढी देत बाहेर.
पण काय त्याच्या विरोधात रे, कोणतरी याच्यावरती हे
नाही
त्याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे भाऊ.
घ्यायला पाहिजे.
आपण सगळे असं गप राहून नाही चालायचं भाऊ.
अण्णा ऍक्शन घ्यायला सोपं आहे का? ती लय मोठी टोळी आहे त्यांची.
कोणी जावं विरोध
त्या टोळीवाले दुसऱ्या माणसाला मारित येत ती,
आणि विरोधात गेलो तर त्याचाच काटा काढायचे.
आणि त्या लोकांच्या कोणी नादी लागत नाही.
डेपुटी चर्चा बी नका करू राव तुम्ही. काय होतं ना, आपण गावात चर्चा केली ना
राहू दे त्याच्या आयला ना आपल्या दोघं.
डेपुटी तुम्ही धरू
हा
ना आपल्या पण म्हणून हे बोलत येते,
शकत नाहीत ना त्यांना, तुम्ही धरू शकत नाहीत ना त्यांना,
काय आपण काय पोलीस, आपण काय वाघ येत काय त्याला धरायला?
धरू नका.
त्यांचे गँग काय? तू का बस रे, काय आपलं आम्हाला काय,
काय लहान पोरावानी बरोबर.
धरू नका म्हणजे. हा ऐकलं नाही हा
आम्ही काय बोललो नाही, तो काय ऐकलं नाही, काय नाही. चला
हो,
एवढं डोक्यात ठेव एवढं.
जाऊ, चला बरं जास्तीच्या घरी चला.
हा मग काय ते उघड डोक्याला ताप. हा ना चला.
काय ते आपल्या डोक्याच्या बाहेरचा हिशोब आहे.
हा
होय.
अवघड बातम्या दिवस काही ऐकायला येत राव, अवघड ऐकायला लागला
हम्म.
मग नाही भाऊ, चला आपलं बरं का, सुधरून राजा आले, कोणाला वाकड्यात बोलू नको.
आता राव. हा अवघड झालं भाऊ.
नाही, मी बोलणारच नाही वाकडं.
हा हा हा.
काय हो झालं भाऊ, कुठं चालले?
चाललो होतो तुझ्याकडेच.
माझ्याकडं का बरं?
हा, तुला जर कोणी काय म्हणलं ना तर घाबरायचं नाही बरं का.
हा, का पण असं का घाबरायचं नाही?
का म्हणजे एवढा जाल्या इथं खंबीर आहे, तुला माहिती आहे का आपल्याकडे काय आहे?
काय काय तुम्ही असून काय फायदा आहे?
अहो डायरेक्ट तुम्हाला दाखवू का काय दाखवू?
काय?
बा
अयो काय आहे?
हा कट्टा.
कट्टा?
हा ना परत दाखवू तुला.
अयो खरंच का हो? नको नको नको.
हा
अहो तुम्ही असल्यावर कशाला गावातलं कुणी माझ्याकडे बघायचं पण नाही. एवढा मोठा खंबीर माणूस माझ्या मागाय म्हणल्यावर जोक आहे का?
<laughs> मग विषयच घ्यायचा नाही आपला. कुणी जर तुझ्याकडे असं तरी केलं ना तर लगेच मला कॉल कर, लगेच ज्याला तिथं हजर, लगेच
अगो बाई हो झाले भाऊजी खरंच ना.
<laughs> काढ. हा हा हा
बरं चला येऊ का मी? हो मला लय भारी वाटलं माहिती का बघून.
हा पहिलाच नंबर आहे बरं का माझा फोन करायला.
चला हा ना, चला चला.
ओय ठीक आहे, इकडे
तर झालं.
जाल्या. अय जाल्या भाऊ म्हणायचं मला, जाल्या भाऊ, कळलं ना?
लपे आमच्या डेपोटी सूत्र तुला जमनीत नाही, तू चालला मला द्यायला भाऊ मला सांगायला.
अय ठीक आहे, आता कुत्र जर माझ्याकडे पाहिलं ना, कुत्र पुढं पळत आणि मी त्याच्या मागं पळतोय, तुला माहितीये का?
रात्री जाऊन घाबरत चालला होता त्याला.
अरे मग किती गेलं तरी कुत्र आहे ते. ठीक आहे, तुला माहितीये का माझ्याकडे काय दाखवू?
ए, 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 आता येणार जातो ती.
हात लांब बघ, हात लांब बघ ना.
ए शी,
ए ते नाही, इथं हात लांब बघ, हे काय बघ बघ, कट्टा आहे कट्टा.
हे झाले खरंच रे.
कुठं लावीन ना तुला नरसाळ्या, कळणार बी नाही.
ए, भाऊ चुकला माझा भाऊ, सॉरी बर.
चल निघ. अरे जा ना मग, चल. ओ सरपंच, अहो राम राम घाला या जाल्याला.
राम राम तू घालायचा का मी घालायचा?
असं आहे का?
सरपंच आहे मी.
असं आहे, तुम्हाला माहित आहे का आपण काय? हे बघा आपल्याकडं
अरे बापरे, राहू दे राहू दे राहू दे.
कट्टा.
राम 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 राम. पुन्हा कधी भेटला तर राम राम घाले.
लांब लांब कोण पळा आता मग?
नाही नाही.
हा राम राम, जा चला. <laughs> जाल्याला घाबरत नाही. हो अण्णा, कुठं चालले?
काय नाही, निघालो बाबा, निघालो. काय रे?
चला मला चपटीला 50 रुपये द्या.
अरे काय झालं, काय काय अरे रे, चपटी बिपटीला पैसे नाही माग.
ओ
काही नको उगत.
चपटीला 50 रुपये द्या का नाही द्या जाल्याला?
अरे काय समज आलं याने का रे तू बाहेर ये, बाहेर.
तुम्हाला माहिती आहे का माझ्याकडे काय दाखवू?
काय काय तुझ्याकडं?
आबा <laughs> कट्टा गँग आहे आपल्याकडे, कट्टा गँग. <laughs> तुम्हाला कधी कटअप करीन ना कळणार नाही.
जालू, अरे जालू, काय झालं माहिती का, मी तुझी चेष्टा केली. तुला पैसे पाहिजे होय.
50
जालू देतो तुला किती 50 बास का?
50 आत्ता, 50 उद्या.
बस धर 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 धर, काय नाही का, जा जा पी पी भाऊ पी, जा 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 जालू जा जा,
जपून जा, आणि काय अडचण लागली जाल्याला फोन करा.
हा जा, हा हा. हे डेपोटी, अरे अरे भानगडवाडी ना भाऊ.
का अण्णा काय झालं?
अहो त्यो ज्याला ना लंगरी तिच्या आईला ते एक नगिना गावात भाऊ.
हा हा
अरे त्यांनी कट्टा आणला, लावला ना मला.
कुठं?
अरे इथं लावला मला, मला पैसे दि चपटीला. अरे खरंच होता भाऊ, मी दिले भाऊ पैसे भाऊ. अरे काय करावं बुवा,
आयला म्हणजे आमच्या टीका सांगत होता ते खरंय. मी टीक्याला येड्यात काढलं की असं म्हणजे ज्याच्याकडे काय याचा कट्टा.
हो ना राव, पोटाला लावला, घाबरलो भाऊ मी, पैसे दिले चपटीला काढून, काय करणार मग राव?
आयला श्याम ते शेजारच्या पोरात काय सामील झाला काय शेजारच्या गावच्या?
काय कळा ना भाऊ,
ज्या आल्याला ना काय करावं काय कळत नाही बा. आता काय माहित कोणा कोणाला कुठं घातले काय माहिती.
काय.
अबो काय खरं नाही डेपुटी गावात आपल्या.
हो तुला काय झालं?
अहो काय झालं? अहो जालेने मला काट्टा लावला मागून.
काय सांगू तू?
अहो मग मरता मरता वाचलोय मी, त्याचं काय खरं आहे ते? हा
आईला येड झालं का काय झालं आता कुठून काय कोण नवीन मारायचं बिरायचं एखाद्याला?
काय भरोसा आहे त्याचा? आपलं चुकून पोट मध्ये काही सोपं आहे काय ते? जीवानी शिजाईन ना माणूस.
आईला अवघडच झाला बा आता हे. काय करावं?
काहीतरी काय
पोलिसांना कळवा भाऊ तुम्ही. हा पिंजऱ्याची गाडी बोलवा, त्याशिवाय नाही होणार. हा
इलाज नाही भाऊ. अरे चालू भाई, अरे काय निवांत बसले.
काय हो अण्णा, चपटी आणली का 50 रुपये आणले? पाटक्यात द्या चला. जालो भाऊचा पॅटर्न लय वेगळा आहे.
हो अरे जालू भाई, तुमच्या कट्ट्याचा प्रताप रामायण महाभारत झालाय गोंधळ.
काय काचा?
येऊ राहिल्यात गाड्या पोलिसाचे पिंजरे, एक एका पिंजऱ्यात 150 पोलीस, 150 गाड्या, हे मोठाल्या रायफली. अरे फरार होय आता तू.
माय अण्णा, माय नाव कोणी सांगितलंय?
अरे माहित नाही तर ते विचार डेपोटीला कोणी सांगितलं आणि काय केलं फोन. एवढे पोलीस आणि एवढ्या रायफली मरशीन आता. ते कट्टा तू कट्टा आता भोग तू या कर्माची फळ. आणि तुला सांगून कट्टा पोलीस आहेत रायफली येते आता मरती.
ए अण्णा, ए अण्णा ऐक ना, अरे 2 मिनिटं ऐका ना अण्णा.
माव काम आहे मी सांगायचं ते सांगितलं जालू भाई, आता भोग भोग.
अहो कट्टा बिट्टा काय नव्हता, सगळे नाटक होते.
हा आता ते पोलीस आले बघ, जाय त्या डेप्युटीला विचारायला आता.
हा
हो तिकडं, हो तिकडं.
हाय डेपुटी, डेपुटी, ओ डेपुटी, हा ऐका ना, ऐका ना,
हो जालू भाऊ, ओ जालू भाऊ, काय जालू भाई, मी तुम्हाला कुठं काय म्हणलोय?
अहो ऐका ना, मी काय म्हणतोय, अहो ती गाडी येणार आहे ना पोलिसाच्या जाळीची.
काय झालं? अहो जालू भाई, मी नाही सांगितली पोलिसाची गाडी, त्यांना कोणी कळ लावली मला माहित नाही. जालू भाई, ह्या माझा त्याच्यात काही रोल नाही, तुम्ही जा, तुम्ही कट्टा गावात घेऊन येणार ना म्हणून ते पोलीस आले तर.
नाही नाही, कट्टा बिट्टा काय नव्हता डेपुटी.
मग
तुम्हाला सांगू का, तिकडं मला पोलिसाकडे नका पाठवू, तिथं लय मला भात ते खावं लागन, सोनकिडा भात. अयो अयो नको ना, परत तिथं मला आगंदरी पैसे झोपावं लागन, नको.
अहो तुमच्याकडे कट्टा कळालाय त्यांना, तुमच्याकडे कट्टा आहे म्हणून गावात.
नाही नाही, कट्टा बिट्टा काय नव्हता डेपुटी, माझ्याकडे असा भट्टा होता.
मग काय होतं? हे कट्टा होता का? हे कट्टा होता का? हे कट्टा होता का? अख्ख्या गावाला घाबरायला लागला हे कट्टा करून. हे कट्टा आहे ना माणसा तुझ्या ना, का रे नालाय का, याला त्याला दम देतो, कुणाला तरी काहीतरी ऐकवतो आमचा कान लावून दबकून, आणि बरोबर ते हे करायला बघतो, चाल करायला बघतो. तुला काय वाटलं गावातले लोक कट्टीने घाबरते नाही?
नाही ना, मला वाचवा ना, पण पोलिसाच्या तावडीतून मला वाचवा.
मी कशाला वाचू आता? आलाय ना तू, जाय तिकडे सोनकेडा राईस खाय, संडाच्या शेजारी झोप, तिथं दार नसतं, बरोबर तुला वास बी सगळं तिथंच येईल बरं का. तुला कळणार बी नाही नेमका आपला संडाचा वास कोणता आहे दुसऱ्याचा कोणता आहे. तुला हे असं करायला पाहिजे हो.
तुम्ही आणा मला, पण पोलिसाचं नको मार खायला लावले आणि ते बोलले आणि ते कुत्रीच्या आईवानी.
हा मला सांग, तू परत परत हे करणार नाही ना असं?
नाही नाही नाही.
परत करणार नाही ना? परत कोणाला घाबरेला नाही ना? नाही बघ बरं का. बरं मला सांग, तू हे असं कमून केलं, कमून कट्ट्याचं नाटक केलं?
अहो असे डेपोटी, माझ्याकडे कट्टा आहे म्हणून लोक घाबरते, मा वट वाढन म्हणून मी खोटं खोटं केलं तर सगळं.
अरे तुला कळत कसं नाही, खोटं खोटं केलं पण गेला असताना आता 12च्या भावामध्ये. हा दुसऱ्यांनी सांगितलं असं ह्योच कट्टा घेतो म्हणजे तो बाकीच्या लाहिरेला मग तूच गेला असता.
हा
हा हा काय करतो हा करून? बरं झालं मी हे नाही सांगितलं म्हणून, नाही खरं जर पोलिसाला सांगितलं असतं तुला आज उदबत्त्याच होत्या मग.
अयो म्हणजे पोलीस येणार नाहीत?
पोलीस नाही, मी बात मारली होती
मग द्या ती बंदूक इकडं, अर्ध गाव राहिले घाबरायचं, द्या इकडं.
असं ना, तर खरंच पोलिसाला फोन लावतो होता.
हो नका नको डेपुटी, आवड नका
हा मग जा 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 पळ, आणि जर का परत असं गेलं तर खरंच पिंजऱ्याची जाळी आहे आणि तो जायसाठी जाय.
नका आणू. बंदूक देता का?
जातो का तू आता?
हे रे यंगडी, येडं सुधारणार नाही हे.
ओ शामराव इकडे या.
जालीने काय आवाज दिला? काय म्हणते सुगंधा, लय गडबड आहे.
चल आणि त्या काकूला द्यायचे परत पीठ.
आणि इंदू मावशी दिलं का?
हा मग.
शामराव मी बोलवलं, नंतर गप्पा मारा. बसा इथं जाल भाऊजी बसा, ठेवायचे बसा खाली.
हो.
काय हो, काय एवढी गडबड, कुठं चाललं तेवढे घाई घाई?
अरे ते आम्ही ना पापडाचं काम घेतले ना, फ्रँचायझी घेतली जालून मी.
हा. <laughs>
आणि आम्ही काय करतो गावामध्ये ना पापड लाटायला देतो 30 रुपये किलोनी, आणि आम्हीच परत गोळा करतो.
हा
आई ते पैसे होऊन जाते ना महिलांना.
मग.
हा,
गावात बी उद्योगधंदा सुरू झाला, आम्हाला दोन पैसे मिळतात.
हा.
म्हणून ते पापडाचं पीठ आम्ही वाटतोय सगळ्यांना.
कप भर चहा करू का प्लेट भर पोहे खायला कसे माझ्या इथं येतात ह्या कामाला, बाहेर लोकांना सांगत फिरू लागले.
नको नको.
मी नाही दिसत का हो तुम्हाला अशा कामाच्या वेळेस?
म्हणजे सुगंध तो लाटले असते पापड.
हा आयो.
मग मी एकटीच आहे, मला काय काम आहे घरी?
आणि आम्हाला वाटलं असं काम कसं काय करू शकते बुवा,
हा.
अहो मी दुसरं काही काम आहे का मला स्वयंपाक सोडून?
म्हणून तुझ्याकडे नाही आलो.
मग मी करते ना दिवसभर, मला जाणार ते काम.
देऊन टाक.
काय हरकत नाही ना, चालतं ना.
हा.
किती किलो देऊ तुला पीठ?
मला एकटीच आहे म्हणलं, हा 2-2.5 किलो द्या.
बरं एक काम कर, तू आहे ना 3 किलो पीठ घेऊन टाक, काय होईल.
हा चालेल,
हा.
आणि राहिलेलं मग बाकीचं आहे ना आपण ते कमल मावशी म्हणल्या होत्या काल त्या, म्हणून त्यांना देऊन टाकू.
हा. हा.
हा, आणि हे बघ, तू
चालते, आणा डबा.
हा चाल,
आहे ना पीठ घ्यायचं, मस्तपैकी मळायचं, लाटायच्या, आणि पापड तयार झाले की लक्षात आलं ना तुझ्या, बस आम्ही येऊन घेऊन जाऊ पापड, काही टेन्शन नाही.
हा हा हा, हो मी तुम्हाला फोन करेन ना. चालेल चालेल.
हा.
हा ये घेऊन चल, डबा ना पीठ देतो तुला काढून.
काय डबा घेऊन येऊ का? फोन केला या दोघांना, अजून कोण नाही आहे ना कडे? अ शामराव इकडे इकडे. अहो तोंड कुठे लपू राहिले, इकडे या. तोंड झाकत तिकडे दोघं बी.
हा. झाड आलं आलं झाड.
हा ना, अहो ते पापड घेऊन जा ना, मला पैसे द्या माझे 3 किलोचे.
हा.
अगं सुगंधाना थोडा घोळ झाला.
ओ तो गोळबीळ मला काही सांगू नका बरं का. मला ते 20 त्रिक 60 काय ती नाही 30 3 त्रिक 90, 90 रुपये द्या आणि ते पापड घेऊन जा, रिकामा येणार करू.
ऐक ना, काय झालं, तू पापड घेऊन जाणार होता ना आमच्याकडून,
हा.
हा
तोच याय नाही पापड न्यायला. ते म्हणतो मी केलंय बंद, आता आमचं डोकं झालंय बंद त्याच्यामुळं.
हा.
तुम्ही काय दोघं धडा डुचके, तुमच्याकडून एक काम धडाचं होत नाही, ते बाकीचं मला काही माहित नाही. ते पापड मी घरात ठेवून काय करू, पैसे आणून द्या आणि ते पापडाचं बघा काय करायचं ते.
बरं नेतो पापड आम्ही, आम्हाला थोडा विचार करू दे, येतो थोडा वेळ.
हा.
चल चाललं भाऊ, काय करायचं.
आलो लगेच, आवला घेऊन
आओ पण
अरे येतो येतो.
जातो.
कधी?
बस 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 श्यामा जालू बस.
ना.
हे पोरा नाराज दिसता, चेहरे का पडले तुमचे? काय घोळ झालाय का? हा
आता काय
काय सांगावं अण्णा तुम्हाला, हा जाल्या श्याम्या म्हणजे गावातले चॅप्टर लोक, एकदम चॅप्टर, त्यांना कोण फसवणार असा आमचा समज होता.
त्याला गोन
पण आम्हाला ही कोणीतरी भेटला सव्वाशेर.
सव्वाला शेव सव्वा शेर भेट.
पण आम्ही काही चुकीचं करायला गेलो नव्हतो अण्णा हो, आम्ही चांगलंच करायला गेलो, उद्योजक आहे म्हणून.
काय गुतले कुठं तुमचं? गुतलंय गाड कुठं?
नाही
काय नाही अण्णा, हे काय झालं, हे पापडावाले होते एक, ते म्हणले
आपलं ते
बर बर.
आमची फ्रँचायझी घ्या तुम्ही.
म्हणजे काय?
फ्रँचायझी म्हणजे ब्रँड नेम, नाव नाव नाव.
नाव नाव. बर बर बर. हा हा हा.
हे नाही का आता चहाच्या फ्रँचायझी आल्यात, अशा अशा फ्रँचायझीचे ते कापडाचे ब्रँड होता. ते म्हणले आम्ही ना तुम्हाला कच्चा माल देऊ, तुम्ही गावागावात जायचं, पापड लाटून घ्यायचे त्यांच्याकडून आणि आम्ही ते विकत घेणार तुमच्याकडून, तुम्हाला ऐकता ना तुम्हाला काहीच करायचं नाही.
बर बर. हम्म हम्म. बर
म्हणलं ठीक आहे बा चालतंय. म्हणलं असंही चालू ना, आम्ही अशा गावात काही करत नाही उद्योगधंदा, आता चला चांगला आहे बुवा.
बर बर बर
मग मी काय केलं, त्याला 30,000 रुपये दिले, फ्रँचायझी घेतली, तर 30,000 दिले आम्ही त्याला, त्याचं नाव आलं.
बर.
त्यानंतर त्यांनी काय केलं, म्हणलं तुम्हाला कच्चा माल द्यावा लागेल, त्याला 50,000 रुपये दिले. मग त्याने आम्हाला ते पापडाचं पीठ दिलं, आम्ही ते आपल्या गावागावात वाटलं, 30 रुपये किलो लाटायला दिलं, एवढं सगळं केलं, पापड तयार झाले. आता त्याला फोन केला ना पापड घ्यायला आहे म्हणून, तो काय म्हणतो माहितीये का, मी बंद केलं पापडाचं, तुम्ही तुमचं काही करा, तिकडे भाजून खा नाही तर फुकट वाटा. आता काय करावं सांगा बरं अण्णा तुम्ही.
ए, अरे पण तुम्ही ते काय कागदावर लिखापडी काय केली नाही का याची पैशाची?
केलं ना अण्णा ॲग्रीमेंट, पण फक्त नावाचं.
अरे बर, त्याने पीठ मळून दिलत का?
कशाचं काय अण्णा, अहो त्याने नुसतं आपल्या गिरणीतल्या पिठावानी पीठ आणून दिलं आम्हाला, आम्हीच ते बायकाला द्यायचं आणि त्यांनी मळायचं आणि लाटून द्यायचे.
अरे काय नादी लागले फ्रँचायझी, कशाची नाव रे, किती पैसे गेले तुमचे? हा बावळाटपणा आहे, चहावालेन मिसळवालेन हे नाव आणि ती फ्रँचायझी कोणाची चालत आहेत रे नीट? त्याच्यापेक्षा तुमचे 30,000 त्याला दिले ते वाचले असते आणि तुम्ही तुमच्या नावाने व्यवसाय सुरू केला असता, दोन पैसे मिळाले नसते का? अरे आज नाही उशिरा सुरू होईल, पण आयुष्यभर चालेल ना तुमच्या नावाने चालू केलेलं. कशाच्या फ्रँचायझीच्या नादी लागले? आता तुम्ही एवढा मोठा गोंधळ काय तुमचं काय म्हणजे कायचे फ्रँचायझी कायचं काय घेऊन बसले? कोण कापडाचं, कोण मिसळीचं, कोण चहाचं, काहीही तुम्ही दोघं ना आयुष्यभर सुधारायचे. आपलं डोकरच झालं तुमच्या पुढं बाबा.
अण्णा म्हणते ते खरं राव आल्या, तुम्हाला सांग त्यांच्या फ्रँचायझी घ्यायच्या, चहा त्याला का गुळ आहे त्यांचा, कापडात दुकान टाकलं का कापड त्यांच्याकडूनच, आणि मिसळ घेतली तर मिसळचा मसाला त्यांच्याकडूनच, शेव त्यांच्याकडूनच. अरे हे काय चुकीचं आहे ना मग हे.
कशाला नादी लागायचं? याच्यापेक्षा त्या भांडवलात स्वतः व्यवसाय सुरू करा, स्वतःच्या नावाने सुरू करा आणि त्याचे व्यवस्थित तुमच्या मालाचं वितरण व्यवस्थित केलं तर दोन पैसे मिळते उशिरा, पण काय आयुष्यभर तुमचं चालेल ना नाव. काय नाव लादी लागत फ्रँचायझीच्या राव, काय पोर आहे तुम्ही यालो.
अण्णा आता हे झालं सगळं खरं, ते 30 तर गेले गेले, पण आता हे 50 गुतले ह्या बायकांकडे पापड पडून येत, ह्याचं काय करावं?
हा आता एक काम करा, मी सांगतो तसं करा, सगळं गोळा करा, जेवढं तिकडं तिकडं दिलंय ते सगळं, आणि तो सगळा माल दुकानाऐवजी घरोघरी काय ते पापड नेऊन दोन पैसे काहीतरी तोटा झाला चला काहीतरी मुद्दल वसूल होईल. आणि पुन्हा असा येडेपणा नका करू राव तुम्ही. हा?
खरं ना झाल्या.
हा.
अण्णा म्हणते ते, मी काय म्हणतो माहितीये का, आता आपण त्या बायकांना दिलंय ना लाटायला, आपल्याला काही त्यांना फक्त 30-30 रुपये द्यायचे.
हा.
पण आपण जर असं म्हणलं पापड घ्यायला कोणी आलं नाही ना, आपण गेलो नाही आणायला, तर 30 रुपयाच्या ऐवजी आपलं 200-200 रुपये नुकसान होईल पिठाचं.
खरं आहे ना.
मग आपण काय करू, त्यांना सांगू एवढे पापड गेले की तुम्हाला पैसे आणून देतो, ते पापड घेऊ गावात विकू, काय होईन त्यांचे 30 रुपये देता येते ना.
आणून.
आणि आपल्याला आहे ना, मी काय म्हणतो, आपले 50,000 गुतलेत ना, भले भाऊ 25,000 निघू 30,000 नको, जे निघेन ते निघेन आपलं.
हा.
खरं आहे की नाही?
हा.
अण्णा करतो पापड जमा.
हा.
काय आहे ना, जिथं 50,000 नुकसान होईन ना तिथे मी म्हणतो ना 10-20 जरी आले तरी बाप तेवढी बचत होईल ना आमची.
हा जाऊ दे मग, चल.
हा करतो आम्ही. चल परत असं नाही करणार, कोणत्या फ्रँचायची नादी नाही लागणार अण्णा.
शानपणा बाबा हो, शाने सारखे
खरं आहे ना.
चल घाल पाटक्यास आता.
वागा.
झालं, इथे विचारू आपण, आहे की नाही?
हा विचार विचार विचार.
हा मावशी, आम्ही आहे ना घरगुती पापड उद्योग सुरू केला होता बरं का, तर मग आता पापड तयार झालेत, म्हणलं तुम्हाला देऊ का काही किलो पापड?
हा.
मग पापड एकदम चांगले आहेत, एकदम कुरकुरीत.
हा हा
आणि तुम्हाला नाही आवडले ना, आता मी गावातला श्याम्यान झाले तुम्हाला माहितच आहे, नाही आवडले घरी आणून द्या. आणि तुम्हाला सांगू, दुकानात घ्यायला गेलो ना आपण तर जवळपास 250 रुपये किलो आहेत, आम्ही आपलं घरी तयार केलं मग तुम्हाला 200 रुपये किलो आहेत. हा 1 किलो देऊ मग? हा झालं, 1 किलो यांना. हा वहिनी, हो वहिनी,
हा हा
काय हो भाऊजी?
काही नाही, आम्ही ना पापडाचा उद्योग सुरू केला आहे, तर घरगुती पापड आहेत.
हा हा.
तर आता तसं आपण दुकानात घ्यायला गेलो तर आपल्याला जवळपास 250 रुपये किलो असते, आहे की नाही? किती देऊ तुम्हाला?
अर्धा द्या.
अर्धा किलो तुम्हाला 100 मध्ये देतो. तसे 250 किलो आहे, पण आपले सगळे घरगुती असल्यामुळे 200 रुपये किलो लावले आम्ही.
200.
अर्धा किलो देतो 100चे. झाल्या मोज झाल्या.
हा
बरं झालं डेपुटी घरी नव्हती, डेपुटी असते ना डेपुटीने अर्धाच किलो घेतले असते, ज्योती वहिनीने तरी 2 किलो घेतले.
हा लय चिकट मा उद्या. हा
मग चल जालू सांगे काकाला विचारू आपल्या की नाही.
हा हा दे आवाज दे.
चांगले पाटील या या या.
या. <laughs>
काय नाही, तुम्हाला तर माहितच आहे आम्ही ती फ्रँचायझी घेतली होती पापडाची, पण त्या माणसाने काही मालच नाही उचलला हो.
हा हा ना.
हा मग आम्ही काय केलं, आपलं सध्या घरगुती आपलं पापड आहेत ना देतो, तर मी म्हटलं तुम्हाला द्यावा काही आहे की नाही? होय हा पापड चांगले आहेत एकदम.
हा चांगले आहेत घरगुती.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे बाहेर बाजारात गेलं तर लय महाग आहेत, आपले घरगुती पापड अतिशय उत्कृष्ट दर्जाचे आहेत आणि सगळे आपल्या गावातच लाटलेत, त्यामुळे क्वालिटीचा विषय नाही काही.
हा.
आणि तुम्हाला असं वाटलंच बुवा चांगले नाही तर तुम्ही कधी आम्हाला परत द्या.
हा.
होय खरं आहे की नाही?
हा.
झालंय आपलं तो हा तोंडावर तोंड आहे आपलं.
हा.
आपले फक्त 200 रुपये किलो पापड आहेत, तुम्हाला 2 किलो पापड देऊन टाकतो. हा तेवढं सहकार्य आम्हाला आहे की नाही? झाले मोज 2 किलो.